पलूसच्या नुतन तहसीलदार म्हणून दिप्ती रिटे यांनी गुरुवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कार्यभार स्वीकारला. पदभार स्वीकारताच त्यांनी कामकाजाचा आढावा घेतला. पलूस तालुक्याचे तहसीलदार म्हणून दिप्ती रिटे यांनी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला. त्या मूळच्या सातारा जिल्ह्याच्या असून दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी तहसीलदार म्हणून पुणे जिल्हाधिकारी कार्यालय तसेच सातारा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पुनर्वसन विभागात तहसीलदार म्हणून उल्लेखनीय कार्य केले होते. त्यानंतर त्यांची बदली पलूस तालुक्यामध्ये झाली आहे. पलूस तालुक्याचे तहसीलदार निवास ढाणे यांचा कार्यकाल पूर्ण झाल्याने त्यांच्या जागी पलूसच्या तहसीलदार म्हणून दिप्ती रिटे या रुजू झाल्या आहेत. बुधवारी त्यांनी आपल्या तहसीलदार पदाचा कार्यभार स्वीकारला. यावेळी त्यांचे स्वागत करण्याकरता प्रशासकीय विभागातील अधिकारी, मंडलाधिकारी, तलाठी तसेच राजकीय पक्षाचे कार्यकर्ते यांनी उपस्थिती लावली होती. पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी सर्व विभागाची ओळख परेड करून घेतली तसेच कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी पत्रकारांशी बोलताना तहसीलदार दिप्ती रिटे म्हणाल्या की सर्वसामान्यांच्या अडीअडचणी सोडवण्याकरता मी कटिबद्ध राहीन.
मी दिप्ती शंकर रिठे, मी मूळची साताऱ्याची आहे. कालच मी तहसीलदार पलूस या पदावर रुजू झाले. यापूर्वी मी पुण्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात संजय गांधी तहसीलदार म्हणून काम केलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग जिल्हाधिकारी कार्यालय सातारा येथे तीन वर्ष पुनर्वसन विभागामध्ये काम केलेलं आहे तहसीलदार पुनर्वसन म्हणून. आणि काल तहसीलदार पलूस या पदावर रुजू झाल्यानंतर आजपासून आम्ही कामकाजाला सुरुवात केलेली आहे. आणि इथून पुढेही काम करताना माझ्या सर्वसामान्यांच्या अडीअडचणींवर सोडवण्याचा कायम भर राहील आणि अडीअडचणी प्राधान्याने सोडवण्यासाठी मी सर्वसामान्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मी कायम कटिबद्ध राहील.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.